नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनल ज्ञान यात्रावरती खूप खूप स्वागत. आज आपण ताशकंद करार याबद्दल जाणून घेणार आहोत, पण त्यापूर्वी आपल्याला panchvarshik yojna याबद्दल जाणून घ्यावं लागेल, कारण त्याच लिंकने तुम्ही ताशकंद करार याबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्हाला मदत होईल. ठीक आहे. तर panchvarshik yojna ही संकल्पना आपण रशियाकडून स्वीकारलेली आहे आणि पंचवार्षिक जी पहिली panchvarshik yojna होती तिचा कार्यकाळ 1951 ते 1956 हा होता. तर पहिल्या पंचवार्षिक योजनेचा जो भर होता तो कृषी क्षेत्रावरती होता, कारण कृषी क्षेत्रावरती भर दिल्यामुळे आपल्या अन्नधान्याच्या साठ्यामध्ये वाढ होईल आणि मुबलक प्रमाणात अन्नधान्य उपलब्ध होईल. यामुळे पहिल्या पंचवार्षिक योजनेचा जो भर होता तो कृषी क्षेत्रावरती होता. आणि त्यानंतर दुसरी panchvarshik yojna आली आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा भर होता तो मूलभूत उद्योग यावरती त्या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा भर होता. ठीक आहे. तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा भर हा मूलभूत उद्योगांवरती गेल्यामुळे कृषी क्षेत्राकडे दुर्लक्ष झाले आणि अन्नधान्याचा तुटवडा आपल्याला जाणवू लागला. त्यामुळे तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचा भर आपल्याला कृषी क्षेत्र आणि त्याबरोबर मूलभूत उद्योग या दोघांवरती द्यावा लागला. आणि तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कार्यकाळ होता 1961 ते 1966. ठीक आहे. तर तिसरी panchvarshik yojna सुरू असतानाच पाकिस्तानने भारतावरती आक्रमण केले आणि आक्रमण केल्यामुळे युद्ध इतके तापले, इतके तापले की आपला जो तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचा जो काही पैसा आहे तो आपण युद्धावरती खर्च केला, की युद्धावरती आपण तो पैसा वापरला. ठीक आहे. आणि वातावरण इतके तापले होते की शांतता प्रस्थापित करणे खूप महत्त्वाचे होते. त्यामुळे सोव्हिएत संघाने मध्यस्थी केली आणि ताशकंद या ठिकाणी शांतता करार पार पडला. त्यामध्ये आपले भारताचे पंतप्रधान, त्यावेळेसचे आपले भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री आणि पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष आयुब खान आणि सोव्हिएत संघाचे पंतप्रधान ॲलेक्सी कोसिगिन या तिघांच्या समन्वयाने ताशकंद करार 10 जानेवारी 1966मध्ये पार पडला आणि या करारानुसार दोन्ही राष्ट्रांनी शांतता प्रस्थापित केली आणि युद्ध मागे घेतले आणि त्यामुळे आपल्या भारतामध्ये अन्नधान्याचा तुटवडा झालाच आणि आर्थिक स्थिती जी आहे ती खालावली आणि त्यामुळे panchvarshik yojna 3 वर्षांसाठी ठप्प झाली आणि 3 वर्ष वार्षिक योजना राबवण्यात आला, म्हणजे 1966 ते 1969पर्यंत वार्षिक योजना राबवण्यात आल्या. आणि त्यानंतर दुसरी जी वार्षिक योजना होती त्यामध्ये हरित क्रांतीचा समावेश करण्यात आला. तर हरित क्रांतीबद्दल अजून जाणून घेण्यासाठी मला कमेंट्समध्ये सांगा की पुढे कोणत्या गोष्टींसाठी व्हिडिओ हवा आहे आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.